मंडळी, एक राज्य होतं. त्या राज्यामध्ये एक गरीब शेतकरी राहत होता. कसे बसे तो त्याचं आणि त्याचं कुटुंबाचं पालनपोषण करत होता. एके दिवशी त्या शेतकऱ्याची बायको त्याला म्हणाली, तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या राज्यात जा, तिकडे मोलमजुरी करा आणि चांगले पैसे कमवा, जेणेकरून आपला खर्च चांगल्या प्रकारे चालू शकेल. मंडळी, बायकोचं म्हणणं ऐकून तो शेतकरी मोलमजुरी करण्यासाठी त्याच्या घरातून निघतो. दुसऱ्या राज्यात तो जाऊ लागतो. चालता चालता त्याला एक जंगल लागतं. त्या जंगलात त्याला एक भलं मोठं पिंपळाचं झाड दिसलं आणि त्याची खूपच शीतल अशी सावली पडली होती. शेतकऱ्याने विचार केला, थोडा वेळ मी या सावलीमध्ये आराम करतो. मंडळी, तो शेतकरी आराम करण्यासाठी त्या पिंपळाच्या झाडाच्या सावलीमध्ये बसला. बसल्या बसल्या शेतकऱ्याने तिथेच त्याची पाठ टेकवली, म्हणजे तो झोपला आणि झोपल्यावर त्याची नजर त्या पिंपळाच्या झाडावर गेली. मंडळी, इतक्यात काय होतं, तिथं एक साप येतो. तो साप पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याजवळ येतो आणि तो सरळ त्या पिंपळाच्या झाडावर चढू लागतो. शेतकरी हे सर्व पाहत होता. शेतकरी विचार करत होता की हा साप नक्की कुठे चालला आहे. पुढे शेतकऱ्याने पाहिलं, एका फांदीवर हंसाचं घरटं होतं, ज्यामध्ये हंसाची पिल्लं होती. शेतकऱ्याला समजली की हा साप त्या हंसाच्या पिल्लांना खाण्यासाठी चालला आहे आणि आता मी या सापाला पाहिले आहे आणि मला समजलं आहे की हा या पिल्लांना खाण्यासाठी चालला आहे, त्यामुळे माझं हे कर्तव्य आहे की मी त्या पिल्लांचे रक्षण करावे. मंडळी, तो शेतकरी उठतो आणि त्या सापाला मारतो आणि मारून त्या वृक्षाच्या खाली टाकून देतो आणि त्यानंतर आरामात तो पुन्हा झोपतो. अशा प्रकारे त्याने त्या हंसाच्या पिल्लांची रक्षा केली. थोड्या वेळानंतर हंस येतो. हंस आल्यावर त्याची पिल्लं त्याला सांगतात, हा जो प्रवासी इथे खाली झोपला आहे त्याने आमची सापापासून रक्षा केली आहे. जर या प्रवाशाने त्या सापाला मारले नसते तर आज त्या सापाने आम्हाला खाल्ले असते. या शेतकऱ्याचे आपल्यावर खूप उपकार आहेत. तर मंडळी, पिल्लांकडून सर्व माहिती मिळाल्यानंतर तो हंसाचा जोडा खाली शेतकऱ्याजवळ जातो आणि शेतकऱ्यांना विचारू लागतात, हे मनुष्य, तुम्ही कोण आहात, कुठे चालला आहात? तेव्हा शेतकरी सांगतो, मी एक गरीब शेतकरी आहे आणि मोलमजुरीच्या शोधामध्ये मी दुसऱ्या राज्यात चाललो आहे. मी खूपच गरीब असल्यामुळे माझा घर खर्च व्यवस्थित चालत नाही. तेव्हा ते हंस म्हणाले, ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा. मी साधारण हंस नाही, मी मोती खातो आणि माझ्या मलातून सुद्धा मोतीच बाहेर येतात आणि म्हणून मी तुला काही मोती देतो. हे मोती बाजारात जाऊन विक आणि तुझ्या घरासाठी काही सामान घेऊन ये आणि तुझ्या मुलाबाळांचं पालनपोषण कर. मी तुला रोजच्या रोज एक मोती देत जाईन. मंडळी, हंसाचं हे बोलणं ऐकून शेतकरी तयार झाला. काही वेळातच हंसाने शेतकऱ्याला एक मोती आणून दिला. शेतकरी बाजारात जातो आणि तो मोती विकतो आणि काही सामान विकत घेऊन येतो आणि त्याच पिंपळाच्या झाडाखाली त्याची झोपडी बनवतो. आणि आता तो हंसाच्या पिल्लांची रक्षा करायचा आणि हंस मोती मिळवण्यासाठी तिथून निघून जायचे आणि ते हंस मोती घेऊन संध्याकाळी परत यायचे. अशाच प्रकारे त्या पिल्लांचे रक्षण करत करत आता 6 महिने झाले होते.
एके दिवशी शेतकऱ्याला त्याच्या बायकोची खूप आठवण आली. तेव्हा तो शेतकरी हंसाला म्हणाला, हे हंसराज, मला आता घरी जायचं आहे. मला माझ्या बायकोची खूप आठवण येत आहे आणि मला माझ्या बायकोला भेटायचं आहे. हंस म्हणाला, ठीक आहे, जा तुम्ही, काहीच हरकत नाही आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुन्हा परत या. मंडळी, शेतकरी त्याच्या घराच्या दिशेने निघतो आणि हंस त्या शेतकऱ्याकडे खूप सारे मोती देतात. शेतकरी ते सर्व मोती घेऊन घरी पोचतो. शेतकऱ्याची बायको ते सर्व मोती पाहून खूपच खुश झाली आणि ती विचारू लागली, तुम्ही इतके सारे मोती कुठून आणलेत? तेव्हा शेतकरी त्याच्या बायकोला सर्व कथा सांगतो. तो सांगतो की मी 6 महिन्यापासून एका हंसाच्या पिल्लाचे रक्षण करत आहे आणि त्यानेच मला हे मोती दिले आहेत. मंडळी, ते शेतकरी आणि त्याची बायको ते सर्व मोती बाजारात विकतात आणि त्यांचं चांगलं घर बांधतात आणि आरामात त्या राज्यात राहू लागतात. मंडळी, त्याच राज्यामध्ये जो राजा असतो तो एक दिवशी आजारी पडतो. राजा आजारी पडला आहे, त्यामुळे मोठमोठे वैद्य राजाचे उपचार करण्यासाठी राजमहालात पोचतात आणि त्यांच्या परीने शक्य असेल तसा उपचार ते सुरू करतात. खूप सारे वैद्य राजाचा उपचार करत होते, परंतु राजाच्या तब्येतीमध्ये कोणतीच सुधारणा दिसत नव्हती. आणि जेव्हा राजाच्या तब्येतीत काही सुधारणा दिसली नाही तेव्हा सर्व वैद्यांनी हार मानली. सर्व वैद्य निराश झाले. तेव्हा त्यांच्यामधील एक वैद्य म्हणाला, हे राजासाहेब, तुम्ही बरे होऊ शकता. तेव्हा राजा म्हणाला, हे कसं, मला सांगा. तेव्हा तो वैद्य म्हणाला, तुम्ही एका हंसाच्या पिल्लामुळे बरे होऊ शकता. राजाने विचारलं, हे कसं? वैद्य म्हणाला, जर तुम्ही एका हंसाच्या पिल्लाचा मांस खाल्लं तर तुम्ही वाचू शकता, तुम्ही बरे होऊ शकता. मंडळी, वैद्याचं म्हणणं ऐकून राजा तयार झाला. राजाने त्याच्या राज्यामध्ये घोषणा केली की जो पण हंसाचं पिल्लू घेऊन येईल आम्ही त्याला खूप मोठा इनाम देऊ. मंडळी, सर्व राज्यात ही बातमी पसरली. एके दिवशी काय झालं, त्या शेतकऱ्याची बायको बाजारामध्ये काहीतरी खरेदी करण्यासाठी गेली होती. तेव्हा तिने काही बायकांकडून ऐकलं की राजासाहेबांनी जो कोणीही हंसाचं पिल्लू आणून देईल त्याला राजा खूप मोठा इनाम देणार आहेत. परंतु हंसाचं पिल्लू घेऊन येणे हे काही साधारण गोष्ट नव्हती. अशा प्रकारे त्या बायका बोलत होत्या आणि हे सर्व बायकांचं बोलणं ऐकून त्या शेतकऱ्याची बायको ऐकत होती. जेव्हा त्या बायकांचं बोलणं त्या शेतकऱ्याच्या बायकोने ऐकलं तेव्हा ती म्हणाली, यामध्ये कोणती मोठी गोष्ट आहे? माझा नवरा तो तर हंसाच्या पिल्लांचीच देखभाल करत असतो, रक्षण करत असतो. माझा नवरा एकच नाही तर अनेक पिल्लं आणू शकतात. इतकं बोलून शेतकऱ्याची बायको तिच्या घरी निघून येते आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला काहीच सांगत नाही. इकडे काय झालं, त्या बायकांनी त्या शेतकऱ्याच्या बायकोचं म्हणणं दुसऱ्यांना सांगितलं आणि दुसऱ्यांनी तिसऱ्यांना, म्हणजे ती गोष्ट पूर्ण राज्यभर पसरली आणि ती गोष्ट शेवटी राजाच्या कानावर पडली. जेव्हा राजाच्या कानावर शेतकऱ्याची बायकोची गोष्ट पडते तेव्हा राजा त्या शेतकऱ्याला राजदरबारात बोलवतो आणि शेतकऱ्याला विचारतो, तू आमच्यासाठी हंसाचे पिल्लू घेऊन येऊ शकतोस का? शेतकऱ्याने सरळ सरळ नकार दिला. तो म्हणाला, महाराज, मी हे काम नाही करू शकत. तेव्हा राजा म्हणाला, मी तुझ्या बायकोकडून ऐकलं आहे की तू जंगलामध्ये हंसाच्या पिल्लांचे रक्षण करतो आहेस. शेतकरी म्हणाला, राजासाहेब, तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु मी हंसाच्या पिल्लांना तुमच्यासाठी घेऊन नाही येऊ शकत. राजा म्हणाला, जर तू आम्हाला नकार देत असशील तर मी तुला आणि तुझ्या पत्नीला फाशीची शिक्षा सुनावेन. मंडळी, तो शेतकरी घाबरला आणि राजाला होकार देऊन तिथून निघून आला आणि येऊन बायकोवर खूपच ओरडू लागला. तो म्हणू लागला, तू हे काय केलंस? तू सर्व गोष्ट त्या बायकांना सांगितलीस आणि बायकांनी दुसऱ्या बायकांना. असं करून ती गोष्ट राजापर्यंत पोचली. तू खूप मोठी मूर्ख आहेस. तुझ्या या मूर्खपणामुळे आपण दोघेही खूप मोठ्या संकटात सापडलो आहे. तू हा मूर्खपणा करायला नको होतास. आपण एका मोठ्या संकटात सापडलो आहोत. जर आपण हंसाचं पिल्लू राजासाठी आणलं नाही तर राजा आपल्या दोघांनाही फाशीची शिक्षा देईन. तेव्हा बायको म्हणाली, मग यामध्ये अडचण काय आहे? तुम्ही ताबडतोब जा आणि हंसाच्या पिल्लाला घेऊन या. शेतकरी म्हणाला, तुला नाही समजणार. मी ज्या पिल्लांचा जीव वाचवला आहे आज त्याच पिल्लांना माझ्या फायद्यासाठी पुन्हा मरणाच्या हवाली करू का? शेतकऱ्याची पत्नी म्हणाली, मग आता काय करणार? जर आपल्याला आपले प्राण वाचवायचे असतील तर त्या हंसाच्या पिल्लांना बळी द्यावाच लागेल. शेतकरी म्हणू लागला, तुझं म्हणणं पण खरंच आहे, आता तर मला जावेच लागेल. शेतकरी त्याच जंगलाच्या दिशेने जिथे ते हंसाचं पिल्लू होतं तिकडेच निघाला. जेव्हा शेतकरी पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचला तेव्हा हंसाने त्याला पाहिलं आणि तो त्याच्या पिल्लांना म्हणू लागला, बघा, शेतकरी आला आहे ज्याने तुमची रक्षा केली होती. शेतकऱ्याला पाहून ती पिल्लंसुद्धा खूप खुश झाली. तेव्हा त्या हंस त्याच्या पिल्लाला म्हणू लागला, तुम्ही खुश का होत आहात? तो शेतकरी तुमच्यामधील एकाला घेऊन जाण्यासाठी आला आहे. तुमच्यामधील कोण आहे जो त्याच्यासोबत जाऊ इच्छित आहे? परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जो पण त्या शेतकऱ्यासोबत जाणार आहे तो पुन्हा परत कधीच येणार नाही, कारण राजा त्याचं मांस खाणार आहे आणि म्हणूनच हा शेतकरी तुमच्यामधील एकाला घेऊन जाण्यासाठी आला आहे. आता तुमच्यामधील जो कोणी तयार असेल त्याने पुढे या. तेव्हा त्या पिल्लांमधील एक पिल्लू म्हणू लागलं, या शेतकऱ्याने माझे प्राण वाचवले आहेत आणि आज त्याच्या जीवाचा प्रश्न आहे. आज हा शेतकरी संकटात आहे. मग अशावेळी माझे प्राण गेले तरी चालेल, परंतु आम्ही या शेतकऱ्यासोबत नक्कीच जाणार. मंडळी, शेतकरी त्या हंसाच्या जोड्याजवळ पोचतो आणि त्यांना सर्व घटना सांगतो. हंस बोलला, मी तुमची अडचण आधीच समजलो होतो. माझा हा एक पिल्लू तुमच्यासोबत जाण्यासाठी तयार आहे, तुम्ही याला घेऊन जा. मंडळी, तो शेतकरी त्या पिल्लाला घेतो आणि राजाच्या दरबारात पोचतो. मंडळी, तो राजा त्या हंसाच्या पिल्लाला एका पिंजऱ्यामध्ये बंद करतो आणि आपल्या नोकराला बोलवतो आणि म्हणतो, या पिंजऱ्याला महालामध्ये ठेव आणि सकाळी मी या पिल्लाला या पिंजऱ्यामधून बाहेर काढेल आणि तेव्हा याचं मांस मी खाणार आहे. मंडळी, नोकर तो पिंजरा घेतो आणि महालामध्ये ठेवून देतो. संध्याकाळची वेळ असते. राजाचा तो मुलगा असतो, तो त्याच्या मित्रांसोबत तिथेच पोचतो आणि तिथे तो पिंजरा ठेवलेला असतो.
राजकुमार त्याच्या मित्रांसोबत जाऊन त्या हंसाच्या पिल्लू पाहू लागतो. तेव्हा त्या राजकुमाराच्या मित्रांपैकी एक मित्र म्हणतो, या पिल्लाला बाहेर काढ, कारण या पिंजऱ्यामधून तो व्यवस्थित दिसत नाही. जर याला बाहेर काढलं तरच तो नीट दिसू शकेल. आणि मंडळी, तो राजकुमार काय करतो, तो पिंजऱ्याचा दरवाजा उघडतो आणि हंसाच्या पिल्लाला बाहेर काढतो आणि जसं ते पिल्लू बाहेर येतं ताबडतोब तिथून उडून जातो. आता ही गोष्ट राजाला समजली की राजकुमाराने हंसाच्या पिल्लाला पिंजऱ्यातून सोडवलं आणि आता तो पिल्लू उडून गेला आहे. मंडळी, राजाला या गोष्टीचा खूपच क्रोध आला. राजाने राजकुमाराला बोलवलं आणि विचारलं, तू हंसाच्या पिल्लाला का सोडवलंस? राजकुमार म्हणू लागला, पिताश्री, मी त्या पिल्लाला पाहू इच्छित होतो, यासाठीच त्याला मी बाहेर काढलं, परंतु अचानक तो उडून पळून गेला. राजाला या गोष्टीचा खूपच क्रोध आला आणि त्याने त्याच्या शिपायांना बोलवलं आणि सांगितलं, याला जंगलात घेऊन जा आणि तिकडे त्याला मारून टाका, मला याचं तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही. मंडळी, राजाने सांगितलं अगदी तसंच झालं. पुढच्या दिवशी शिपाई राजपुत्राला घेऊन जंगलात गेले. दुसरीकडे हंसाचा जो पिल्लू असतो तो उडालेला असतो. तो त्या हंसाच्या जोड्याजवळ पोचतो आणि दुसरीकडे शिपाई सुद्धा राजकुमाराला घेऊन त्याच जंगलात पोचतात. हंसाला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा तो त्यांच्या पिल्लाला म्हणाला, तू पिंजऱ्यातून पळून का आलास? तू पळून आला आहेस म्हणून त्या राजकुमाराचं प्राण जाणार आहे. ते शिपाई आता राजकुमाराला मारणार आहेत, कारण राजाने तसा आदेश दिला आहे. तू ताबडतोब जा आणि त्या राजकुमाराचे प्राण वाचव. हंसाचा पिल्ला ताबडतोब जातो आणि त्या शिपायांवर हल्ला करतो. हंसाला पाहून शिपाई घाबरतात आणि तिथून पळून जातात. तो हंसाचा पिल्लू राजकुमाराला त्याच्या पाठीवर घेतो आणि उडून एका दुसऱ्या राज्यात निघून जातो. दुसऱ्या राज्यात गेल्यावर त्या राजकुमाराला समजतं की त्या राज्याच्या राजाची एक मुलगी आहे, ती खूपच सुंदर आहे. तिच्या सौंदर्याचं कौतुक पूर्ण राज्यात चालू होतं आणि तीच चर्चा त्या राजकुमाराच्या कानावर पोचते. तेव्हा त्या राजकुमाराची सुद्धा इच्छा होते की पाहावं की राजकुमारी किती सुंदर आहे. या राजकुमारीचं इतकं लोक कौतुक करत आहेत, नक्की ही कशी दिसते हे एकदा पाहायला हवं. त्या राजकुमाराला कन्येला भेटण्याची इच्छा झाली. तेव्हा तो त्या हंसाच्या पिल्लांना म्हणाला, अरे हंस भावा, मला त्या राजकुमारीला पाहायचं आहे, काही करून तू मला तिच्यापर्यंत पोहोचव. हंस समजावतो, हे बघ राजकुमार, तुम्ही त्या राजकुमारीला नाही पाहू शकत. तेव्हा तो राजकुमार म्हणतो, का? हंस म्हणाला, तिथे राजाचा खूप कडक पहारा आहे. राजकुमार म्हणाला, परंतु माझी इच्छा आहे, तू काही कर, परंतु मला त्या राजकुमारीला पाहायचं आहे. हंस म्हणाला, ठीक आहे, मी तुला रात्री राजकुमारीजवळ घेऊन जाईन, कारण रात्री सर्वजण झोपलेत, पहारेकरी सुद्धा झोपतील आणि तेव्हा आपण राजकुमारीला पाहण्यासाठी जाऊ शकतो. मी तुला राजकुमारीच्या खोलीमध्ये घेऊन जाईल. राजकुमारी झोपली असेल तेव्हा तू तिला पहा आणि त्यानंतर आपण परत येऊ.
मंडळी, रात्र झाली तेव्हा हंसाने राजकुमाराला पाठीवर बसवलं आणि राजकुमारीच्या महालामध्ये तो राजकुमाराला घेऊन गेला. राजकुमारी झोपलेली होती. सर्व पहारेदार सुद्धा झोपलेले होते. राजकुमारीच्या महालात गेल्यावर राजकुमार जेव्हा राजकुमारीला पाहतो तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहतो. तिची सुंदरता बघून तो तिच्याकडे मोहित होतो आणि तो विचार करतो, जर मी लग्न केलं तर हिच्याशीच करेन. मंडळी, राजकुमाराने राजकुमारीला उठवले नाही. त्याने त्याच्याजवळ असलेला रुमाल राजकुमारीच्या शेजारी ठेवला आणि राजकुमारीची ओढणी स्वतःजवळ घेतली आणि हंसाच्या पाठीवर बसून तो निघून गेला. सकाळ झाल्यावर जेव्हा राजकुमारीला जाग येते तेव्हा तिला कुठेच तिची ओढणी दिसत नाही. तिला राजकुमाराचा तो रुमाल दिसतो. रुमाल पाहून तिला समजतं की रात्री कोणीतरी माझ्या महालात आला होता. मंडळी, दुसऱ्या दिवशी जशी पुन्हा रात्र होते तेव्हा तो राजकुमार हंसाला पुन्हा म्हणतो, मला आज सुद्धा राजकुमारीला पाहायचं आहे. तू काहीही कर, परंतु मला राजकुमारीच्या महालामध्ये पोहोचव. हंस राजकुमाराला खूप समजावतो, परंतु राजकुमार ऐकायचं नावच घेत नाही. राजकुमाराने हट्टच केला की मला राजकुमारीला पाहायचंच आहे. शेवटी हंसाने हार मानून राजकुमाराला त्याच्या पाठीवर बसवलं आणि राजकुमारीच्या महालामध्ये तो त्याला घेऊन गेला. आज सुद्धा राजकुमारी झोपलेलीच होती. राजकुमार जाऊन राजकुमारीच्या शेजारी बसतो आणि लक्षपूर्वक तो तिची सुंदरता निहारू लागतो. इतक्यात राजकुमारीला जाग येते आणि समोर जेव्हा ती राजकुमाराला पाहते तेव्हा ती विचारते, तू कोण आहेस? रात्री तूच आला होतास का? तेव्हा राजकुमार म्हणतो, हो, काल रात्री मीच आलो होतो. राजकुमारी म्हणते, तू का आला होतास? तेव्हा राजकुमार म्हणतो, मी तुझ्या सौंदर्यावर पूर्णपणे मोहित झालो आहे. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. राजकुमाराचं म्हणणं ऐकून राजकुमारी म्हणाली, तू आहेस कोण आणि कुठून आला आहेस? तेव्हा राजकुमार राजकुमारीला त्याची सर्व हकीकत सांगतो. राजकुमाराची सर्व हकीकत ऐकून राजकुमारी सुद्धा राजकुमारावर मोहित झाली. ती त्याला पसंत करू लागते. तेव्हा राजकुमाराने लग्नाचा विषय काढला. तेव्हा राजकुमारी म्हणाली, माझे वडील तुझ्यासोबत माझं लग्न लावून देणार नाहीत, परंतु माझ्याकडे एक दुसरा मार्ग आहे. आपण गुपचूप इथून पळून जाऊया आणि कुठेतरी दुसरीकडे जाऊन लग्न करूया. आणि तसंच झालं. राजकुमार आणि राजकुमारी हंसाच्या पाठीवर बसतात आणि ते तिथून खूप दूर निघून जातात आणि एका राज्यात जाऊन ते त्यांचं घर बनवतात आणि ते तिथेच राहू लागतात. अशा प्रकारे आता राजकुमारी राजकुमाराची बायको झाली होती आणि ते दोघेही आनंदात राहत होते. एके दिवशी काय झालं होतं, राजकुमाराच्या घराला आग लागते आणि ती आग विझवण्याच्या नादामध्ये त्या हंसाचा एक पंख जळतो. तेव्हा हंस म्हणाला, हे बघा राजकुमार, तुम्ही तुमच्या घरी जा. तुमचे वडील तुम्हाला काहीच म्हणणार नाहीत, तुम्हाला ते मारणार नाहीत, तुम्हाला ते तुमच्या बायकोसोबत म्हणजेच त्यांच्या सुनबाईसोबत पाहतील तेव्हा त्यांना खूप आनंद होईल. ते तुम्हाला काहीच म्हणणार नाहीत. आता माझा पंख जळाला आहे आणि जेव्हा माझा पंख पुन्हा येईल तेव्हा मी तुला भेटायला नक्कीच परत येईन.
मंडळी, हंसाचं म्हणणं ऐकून तो राजकुमार त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या राज्यात परत जायला निघतो. चालता चालता तो एका नदीजवळ पोहोचतो. नदी पार करण्यासाठी तो एका नाविकाला बोलवतो आणि नावेमध्ये बसून ते नदी पार करू लागतात. जेव्हा नाव नदीच्या मध्ये पोहोचते तेव्हा राजकुमार पाहतो की तो एक उंदीर त्या नावेवर चढत असतो आणि तो नाविक त्या उंदराला सारखं पाडत असतो. तेव्हा राजकुमार पाहतो की तो एक उंदीर त्या नावेवर चढत असतो आणि तो नाविक त्या उंदराला सारखं पाडत असतो. तेव्हा राजकुमार त्या नाविकाला म्हणतो, हा उंदीर पाण्यात पडून मरून जाईल, तो त्याचे प्राण वाचवण्यासाठी नावेवर चढत आहे, मग त्याला तुम्ही चढू द्या. तेव्हा त्या नाविकाने त्या उंदराला नावेवर चढू दिले आणि जसं तो उंदीर त्या नावेमध्ये चढतो तेव्हा तो नावेमध्ये जाऊन कुठेतरी लपून बसतो. थोड्या वेळानंतर त्या नावेमध्ये पाणी यायला सुरुवात होते, म्हणजेच त्या उंदराने त्या नावेमध्ये छिद्र केलं होतं. आता नावेमध्ये पाणी भरू लागले होते आणि पाणी भरू लागल्यामुळे आता नाव नदीमध्ये बुडू लागली होती. आणि जेव्हा नाव पाण्यामध्ये डुबली तेव्हा राजकुमार आणि राजकुमारी त्याच पाण्यामध्ये वाहून गेले. राजकुमार त्या पाण्यामध्ये वाहत वाहत खूप लांब निघून जातो आणि राजकुमारी सुद्धा वाहत वाहत एका राजाच्या बागेशेजारी येऊन अडकते आणि ती सुद्धा बेशुद्ध झालेली असते. काही वेळानंतर त्या बागेचा माळी तेथे पोचतो आणि तो एका सुंदर स्त्रीला बागेमध्ये पाहतो. तेव्हा तो राजाला त्या गोष्टीची माहिती देतो. राजा तिथे जातो आणि त्या सुंदर स्त्रीला शुद्धीवर आणून तिला त्याच्या महालात घेऊन जातो. तिच्यावर तो उपचार करतो आणि काही दिवसानंतर जेव्हा ती स्त्री राजकुमारी बरी होते तेव्हा तिला समोर राजा दिसतो. राजा त्या राजकुमारीच्या सौंदर्यावर मोहित झालेला असतो. तो तिच्यासोबत लग्न करू इच्छित असतो. राजा म्हणतो, तुझं या जगामध्ये कोणीच नाही, त्यामुळे मला तुझ्यासोबत विवाह करण्याची इच्छा आहे, तू माझी राणी बन. मंडळी, राजकुमारी ही बुद्धिमान होती. ती विचार करते की जर मी ह्याला नकार दिला तर हा मला इथून हाकलून देईल किंवा मला मारून टाकेल आणि म्हणूनच तिने राजाला सांगितले नाही की मी विवाहित आहे. राजकुमारी राजाला म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्यासोबत लग्न करेल, परंतु मला काही दिवसाचा अवधी द्या, त्यानंतर मी तुमच्यासोबत लग्न करेल. राजकुमारीचं म्हणणं ऐकून राजा तयार झाला. आता राजकुमारी रोजच्या रोज राजाच्या महालात राहून गरिबांना अन्न देऊ लागले. मंडळी, एके दिवशी काय होतं, तिचा नवरा जो राजकुमार असतो तो अन्नाच्या शोधामध्ये त्याच राज्याच्या महालामध्ये जेवणासाठी पोचतो. महालामध्ये राजकुमारी गरिबांना अन्न देत होती आणि जेव्हा ती तिच्या राजकुमाराला पाहते तेव्हा ती लगेच त्याला ओळखते व तिच्या डोळ्यांमध्ये आता अश्रू आलेले असतात. त्यानंतर तिने राजकुमाराला एकांतात बोलवलं व सर्व घटना सांगितली आणि सांगितलं की तुम्ही आरामात इथे राहा आणि जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा आपण इथून पळून जाऊ. राजकुमारीच्या म्हणण्याला राजकुमार सहमत झाला. राजकुमार आता त्याच महालामध्ये नोकर बनून राहू लागला होता आणि तो आता राजकुमारीची मदत करू लागला होता. काही दिवसानंतर राजकुमारीने पक्ष्यांना दाणे द्यायला सुरुवात केली.
आता राजकुमारी राजकुमार सोबत रोजच्या रोज पक्ष्यांना दाणे देऊ लागले होते. इकडे राजाला माहीत नव्हतं की तो राजकुमार सोबत जो नोकर आहे तो तिचाच नवरा आहे. तो तर त्या राजकुमाराला फक्त राजकुमारीचा नोकरच समजत होता. खूप दिवस राजकुमारी पक्ष्यांना दाणे देत होती आणि एके दिवशी काय होतं, तोच हंस दाणे खाण्यासाठी तिथे येतो आणि जसा हंस तिथे आला तेव्हा राजकुमार आणि राजकुमारीने त्याला ओळखलं आणि आता त्या हंसाचा पंखसुद्धा पुन्हा परत आला होता. हंस आता पूर्णपणे उडू शकत होता. तेव्हा राजकुमार आणि राजकुमारीने हंसाला पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले. राजकुमार आणि राजकुमारीने हंसाला सर्व गोष्ट सांगितली की कशा प्रकारे आम्ही इथे अडकलो आहोत आणि राजाला ही गोष्ट माहीत नाही की आम्ही दोघे नवरा बायको आहोत. हंस म्हणाला, तुम्ही काळजी करू नका. आज रात्री जेव्हा हे सर्व लोक झोपतील तेव्हा तुम्हा दोघांना माझ्या पाठीवर बसवून मी तुमच्या राज्यात पोहोचवेल. मंडळी, हंसाने जसं म्हटलं होतं अगदी तसंच झालं. रात्र झाल्यावर सर्वजण झोपले आणि हंसाने राजकुमार आणि राजकुमारीला पाठीवर बसवलं आणि तेथून उडून त्या राजकुमाराच्या महालामध्ये त्यांना पोहोचवलं. त्यानंतर राजकुमार त्याच्या पत्नीसोबत आणि हंसासोबत जाऊन राजाला भेटला आणि त्याच्या वडिलांना त्यांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली. स्वतःच्या मुलाला जिवंत पाहून राजा खूपच खुश झाला. त्याने त्याच्या मुलाला मिठीत घेतले आणि म्हणाला, बेटा, मला माफ कर. राजाने त्या हंसाजवळ सुद्धा माफी मागितली. राजकुमाराने राजाला सांगितलं, पिताश्री, हा तोच हंस आहे ज्याचं मांस तुम्ही खाणार होतात, परंतु आज त्याने माझी रक्षा केली. तेव्हा राजा खूपच खुश होतो आणि त्या हंसाची खूप वेळा तो माफी मागतो. त्यानंतर हंस तिथून उडून पिंपळाच्या झाडावर येतो, जिथे त्याचे आई वडील राहत असतात आणि तो राजकुमार त्याच्या पत्नीसोबत त्या महालात राहू लागतो आणि अशा प्रकारे राजकुमार आणि त्याची पत्नी आनंदात त्या महालात राहू लागले. तर मंडळी, अशा प्रकारे ही कथा होती एका शेतकऱ्याची आणि हंसाची. मंडळी, या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की जर त्या शेतकऱ्याच्या बायकोने तिच्या नवऱ्याचं रहस्य कोणाला सांगितलं नसतं तर राजाला काहीच कळलं नसतं. तर राजाने शेतकऱ्याला हंसाचे पिल्लू न आणल्याबद्दल फाशीची शिक्षा सुनावली नसती आणि त्या शेतकऱ्यावर आणि त्याच्या बायकोवर एवढे मोठे संकट आले नसते. त्याचबरोबर राजाला सुद्धा त्याच्या स्वतःच्याच मुलाला मारण्याचा आदेश द्यावा लागला नसता आणि त्या हंसाच्या पिल्लाला सुद्धा एवढ्या संकटांना सामोरे जावे लागले नसते. कारण या कथेमध्ये ज्या काही घटना घडल्या आहेत त्या सर्व घटना त्या शेतकऱ्याच्या बायकोच्या मूर्खपणामुळे घडल्या आहेत. जर शेतकऱ्याच्या बायकोने तिच्या नवऱ्याचं गुपित सर्वांना सांगितलं नसतं तर शेतकऱ्याला, त्या हंसाला, त्या राजकुमाराला राजाच्या एवढ्या सर्व संकटांना सामोरे जायची गरजच लागली नसती. तर मंडळी, या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की कोणतंही संकट आलं तरीही आपलं गुपित कुणालाही सांगू नका, त्यामुळे तुमच्यावर एक दिवस मरणाची सुद्धा वेळ येऊ शकते. असे काही गुपित, असे काही रहस्य असतात जे कोणालाही सांगायचे नसतात आणि जर असे रहस्य आपण कुणाला तरी सांगितले तर मग एक ना एक दिवस आपल्याला खूप मोठ्या संकटांना सामोरे जाण्याची वेळ येऊ शकते.